आज गोखले कन्या शाळेमध्ये पा आज गोखले कन्या शाळेमध्ये पालक सभा आयोजित करण्यात आहे, तयार करण्यात आली आहे. त्यामध्ये गोखले कन्या शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या सर्व पालकांचे छोटीशी प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात येत आहे, आयोजित करण्यात येत आहे. त्यासाठी सर्व पालकांनी सहकार्य करावे अशी मी विनंती करतो. पहिला प्रश्न राहील पहिल्या गटासाठी. त्या गटाचे नाव आहे छत्रपती शिवाजी गट. उत्तर बरोबर दिल्यास दहा गुण मिळतील व वेळ एका प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी वेळ असेल पंधरा सेकंद. जर त्या गटाला उत्तर देण्यात आले उत्तर देऊ शकला नाही तो गट, तर दुसऱ्या गटाला, त्याच्या पुढील गटाला पा पाच गुण बोनस पॉईंटचे मिळतील. रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार कोण आहेत?
रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार सन्माननीय नारायण तातू राणे साहेब आहेत.
बरोबर, दहा गुण.
आमच्या आवडीचा विषय.
आवडीचा प्रश्न.
हा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत?
मी सांगतो, माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब. आणि दुसरे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथ.
बरोबर, दहा गुण. तिसरा प्रश्न तिसऱ्या गटासाठी, सावित्रीबाई गट.
एक मिनिट, एक मिनिट.
भारताचे भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्रजी मोदी, भारताचे पंतप्रधान.
बरोबर, दहा गुण. चौथा गट आंब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गट. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? बरोबर, दहा गुण.
हा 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 बघ, हा गट, हा गट, हा गट. नाही, आम्ही नाही, आम्ही ए हा गट, हा बघ, हा हा. आम्ही आयोजक.
आपले आमदार कोण आहेत?
किरणजी सामंत.
बरोबर.
काय होणार?
पहिल्या फेरीत सर्व गटांना समान गुण, दहा दहा गुण पडलेले आहेत.
हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
सर, चिठ्ठी बदलायची. त्या सर्व गटांचे हार्दिक अभिनंदन.
आता कोण घेत आहे?
पुढचा कोण येतं आता?
सर, हे काढू. सुट्ट्या सुट्ट्या लागेल, सुट्ट्या लागेल, सुट्ट्या.
दुसरा.
आता दुसऱ्या गटापासून सुरुवात प्रश्न.
दुसरी फेरी.
दुसऱ्या गटापासून.
दुसरी फेरी दुसऱ्या गटापासून सुरू.
हा, पंखा बंद करा, आवाज येतो.
दुसरा गट, दुसरा गट.
हॅलो. हा.
मानवी शरीरात एकूण हाडे किती?
दोनशे शहात्तर. दोनशे शहात्तर.
हो हो हो, सांग.
दोनशे
चुकलं. दुसरा गट.
बोललो. पुढच्या गटाला.
पुढचा तुम्हाला बोनस बोनस पॉईंटसाठी, मानवी शरीरात एकूण हाडे किती?
दोनशे सात.
तो प्रश्न उत्तर फुटलाय, आता सांगू नको. दुसरा प्रश्न घे. दुसरा प्रश्न घे.
पहिला भारतीय अंतराळवीर कोण?
पहिले भारतीय अंतराळवीर कोण? पंधरा सेकंदच वेळ आहे. बरोबर.
पहिले पहिले.
पहिले पहिले.
राकेश शर्मा.
बरोबर, दहा गुण.
नाही हवे.
दुसरा गट, दहा गुण.
तिसऱ्या गटाला.